पण आमच्याकडून शिका जरा काहीतरी, असे अनेक विचार आपल्या मनात येतात. हे सगळे बहुसंस्कृतिकतावादासाठी अडथळे आहेत. अनेकदा असं वाटतं, आणि या ठिकाणी मी अगदी आवर्जून उल्लेख करेन, माझे बालपणापासूनचे माझे मार्गदर्शक डॉक्टर पोळ आणि सौ पोळ या ठिकाणी बसलेले आहेत. या पेपरच्या निमित्ताने त्यांच्याशी चर्चा झाली तेव्हा त्यांनी मला असं विचारला हा प्रश्न की बहुसंस्कृतिकतावाद म्हणजे तुम्ही दुसऱ्यांच्या संस्कृतीमधल्या गोष्टी आपल्याशा करणार, मग तो एक देखाव्याचाच भाग होणार नाही का, वरवरचं असणार ते. म्हणजे आज आपण म्हणतो की सगळीकडे पाश्चात्य संस्कृती बोकाळली आहे, तो बहुसंस्कृतिकतावाद झाला ना, असा आपल्याला अभिप्रेत आहे का? तर असा आपल्याला अभिप्रेत नाही. त्याच्यासाठी आपल्याला एक मॉडेल, एक प्रारूप विकसित करावं लागेल असं मला वाटतं. आणि त्या 6 पायऱ्या मी तुमच्यासाठी, तुमच्या विचारासाठी समोर ठेवते आहे. पहिलं म्हणजे इतर मतांचं अस्तित्व मान्य करणं. दुसरं, सर्वच मतं आंशिक आणि संदर्भ सापेक्ष आहेत हे स्वीकारणं. तिसरं, कुठल्याही मूल्यमापनाशिवाय इतर मतांचा आशय जाणून घेणं. चौथं, इतर मतांची कदर करणं, त्यांच्याबद्दलचा सन्मान राखणं. पाचवं, स्वतःची चिकित्सा करण्या इतकं धैर्य बाळगणं. आणि शेवटचं सहावं, सगळी मतं एका साच्यामध्ये न कोंबता प्रत्येकाचं स्वतंत्र अस्तित्व जपणं. मेल्टिंग पॉट नाही करायचं, सगळ्यांना आपलं आपलं अस्तित्व असू द्यायचं, पण त्याचबरोबर सगळ्यांचा सन्मान राखायचा. मला असं वाटतं की आपल्या परंपरेमधली सर्व धर्म समभाव, परमत सहिष्णुता, मध्यम मार्ग आणि अनेकांतवाद ही जी 4 तत्त्व आहेत ही जगभरामधल्या कुठल्याही बहुसांस्कृतिकतावादाला मार्गदर्शक ठरतील. कारण केवळ सांदर्भिक आशयापेक्षा सुद्धा त्यांना एक वैश्विक मूल्य आहे आणि कुठल्याही कंटेंटशिवाय म्हणजे आशयाव्यतिरिक्त सुद्धा ती एक चांगलं प्रारूप आपल्याला देऊ शकतात, वैश्विक प्रारूप देऊ शकतात. तर या परिसंवादामधले जे मान्यवर तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडून आपल्याला एक खूप छान या गोष्टी ऐकायला मिळतील याची खात्री आहे मला. आणि आज ज्याला आपण इंटरडिसिप्लिनरी, मल्टीडिसिप्लिनरी नॉलेज म्हणतो, डिस्कशन आपल्याला अभिप्रेत असतं, त्या सगळ्याचा एक चांगला धडा, चांगला अनुभव आपल्याला या परिसंवादातून मिळेल हे नक्की. तसाच अनुभव आपल्याला शिक्षणाविषयीच्या परिसंवादातून सुद्धा मिळेल.